नमस्कार. एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये स्थापन झाल्यापासून पश्चिम विदर्भातील अमरावती लोकसभा मतदारसंघात कधीही भाजपाचा उमेदवार दिसला नाही. या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आठ वेळेस काँग्रेस पक्ष, चार वेळेस शिवसेना, एक वेळेस भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि एक वेळेस भारतीय रिपब्लिकन पक्ष यांनी आपले खासदार दिले आहेत. आकडेवारी बघितली असता आतापर्यंत अमरावतीमध्ये भाजपाचा एकही खासदार बनलेला नाही. दोन हजार एकोणावीसच्या अमरावतीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये navneet rana या अपक्ष उभ्या होत्या आणि त्या जवळपास पाच लाख मते घेऊन विजय झाल्या होत्या. तेव्हापासून तर दोन हजार चोवीस पर्यंत navneet rana या अमरावतीच्या खासदार होत्या. पण दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला navneet rana या भाजपामध्ये जाणार असे त्यांच्या लक्षणाहून दिसून आले होते. उदाहरणार्थ मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या बंगल्यासमोर हनुमान चालीसा म्हणण्याचे प्रकरण असो किंवा अचानक अंगात हिंदुत्व शिरल्याचे लोकांना दाखवणे असो आणि एम I am पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांच्याविरुद्ध शाब्दिक टोलेबाजी करणे, यावरून हे स्पष्ट झाले होते की नक्कीच navneet rana यांच्या वागणुकीची स्क्रिप्ट ही भाजपाने लिहिली होती आणि झालेही तसेच. आत्ताच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी navneet rana यांनी युवा स्वाभिमानी पक्षातून म्हणजेच त्यांचे पती रवी राणा संस्थापक अध्यक्ष यांच्याकडेच राजीनामा देऊन सरळ बीजेपीचा मार्ग गाठला. मित्रांनो, थोडे लक्षात घ्या, भाजपाला या क्षेत्रामध्ये आजपर्यंत एकदाही विजय मिळवता आलेला नाही. पण भाजपाने आपल्या फोडा आणि राज्य करा या नीतीद्वारे navneet rana यांना आपल्या झोळीत घेतल्यामुळे भाजपाची आतापर्यंत जिथे कोणतीही जागा नव्हती तिथे नवनीत राणाच्या रूपाने भाजपाला स्वतःचे नाव बनवण्याची ही एक उत्तम संधी आहे. या ठिकाणी एक मजेशीर गोष्ट आहे की navneet rana यांच्या भाजपात येण्याने असे काही मोठे स्वागत करण्यात आले नाही, कारण भाजपाचे काही वरिष्ठ नेते navneet rana यांना भाजपाने अमरावतीची लोकसभेची जागा दिल्यामुळे नाराज झाले होते. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, महाराष्ट्रामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदे यांची शिवसेना आणि फडणवीस यांची बीजेपी हे मिळून सत्ताधारी सरकार बनले आहे. अशामध्ये अमरावतीमध्ये स्वतःच्या पक्षासाठी काम करणाऱ्या भावी खासदारांचे स्वप्न यामुळे नक्कीच भंग झाले असतील. म्हणूनच navneet rana यांच्याविषयी मनात ते मळ ठेवत असतील. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांना navneet rana यांनी अमरावतीमधून जवळपास छत्तीस हजार नऊशे एकावन्न मतांनी हरवले होते. म्हणजेच या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शिंदे गट यांना आपले कार्यकर्ते आणि नेत्यांना समजावणे फार अवघड होणार आहे.
कारण की आनंदराव अडसूळ आता शिंदे गटात आहेत. आता बघूया की अमरावतीच्या जागेसाठी नेमकी कोण कोण निवडणूक लढवणार आहे. शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि फडणवीस यांची भाजपा यांनी एकत्रितरित्या अमरावतीची नवनीत राणा यांना उमेदवारी म्हणून घोषित केली. बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाकडून नवनीत राणा यांच्या विरोधात दिनेश बूब यांची अमरावती लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली. दिनेश बूब हे ठाकरे गटाचे नेते होते. त्यांनी नुकतेच प्रहारमध्ये प्रवेश केला आहे. यावेळेस बच्चू कडू हे नवनीत राणा यांना पराभूत करण्यासाठी पूर्ण ताकद लावण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता आपल्यापैकी काहींना प्रश्न पडला असेल की नक्कीच या भागामध्ये नवनीत राणा या पुन्हा निवडून येणार, पण तुम्हाला मागची आकडेवारी सांगतो. दोन हजार एकोणवीसमध्ये अमरावती विभागामध्ये विधानसभेच्या आठ जागा आहेत. त्यामधून दोन हजार एकोणीसमध्ये तीन जागा काँग्रेसने, अपक्ष बच्चू कडू, अपक्ष रवी राणा, अपक्ष राजकुमार पटेल, स्वाभिमानीचे देवेंद्र भुयार आणि भाजपा यांच्याकडे प्रत्येकी एक जागा होती. यामध्ये काँग्रेसच्या तीन आणि बच्चू कडू मिळून एक अशा चार आमदारांनी जरी आपल्या पक्षासाठी व्यवस्थित काम केलेलं असेल तर नवनीत राणा यांच्यासाठी मतदानामध्ये नक्कीच मोठी घट होऊ शकते. आनंदराव अडसुळांसारखे मोठे नेते शिंदे गटात गेल्यामुळे त्यांच्या मताचा फायदा नवनीत राणा यांना होणार हे मात्र नक्की. परंतु आता शिवसैनिकांना असा प्रश्न पडला असेल की नेमकी मतदान शिंदेंना करावा की ठाकरेंना करावा. दोन हजार एकोणवीसमध्ये जेव्हा आनंदराव अडसूळ यांना मतदान करण्यात आले तेव्हा ठाकरे आणि शिंदे गट हे वेगळे नव्हते, शिवसेना ही एकच होती. आता बघूया की नेमके अमरावतीच्या इलेक्शनमध्ये कोणकोणत्या अडचणी पक्षांसमोर उभ्या राहू शकतात. तर यामध्ये सत्ताधारी आनंदराव अडसूळ सारख्या मोठ्या नेत्यांचे मन कसे वळवता येईल हे शिंदे गटाला अवघड होणार आहे. तसेच अमरावती क्षेत्रामध्ये काँग्रेस आणि बच्चू कडू यांचे चार आमदार असल्यामुळे मतदान कसे वाढवता येईल हे सुद्धा एक मोठे चॅलेंज असणार आहे. निवडणूक जवळ आल्यावर प्रत्येक खासदार लोकांना आपले विकास कामे सांगण्यापेक्षा वेगवेगळ्या धार्मिक आणि स्टंटबाजीमध्ये अडकलेले दिसतात, ज्यामुळे जेणेकरून लोकांचे लक्ष त्यांच्या मतदारसंघातून विकास कामावरून विचलित होऊन दुसरीकडे लागते. असेच प्रकार नवनीत राणा यांच्याविषयी सुद्धा मागच्या दोन वर्षामध्ये झालेले आढळले आहे. तरी येणारी वेळच सांगणार की नवनीत राणा आणि भाजपा यांची जोडी अमरावतीमध्ये टिकेल का नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते याविषयी? नवनीत राणा पुन्हा एकदा अमरावतीत निवडून येतील का ते या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि का येणार नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.